कागल मतदारसंघात मंत्री मुश्रीफांना मोठा धक्का, प्रवीणसिंह पाटील करणार भाजपमध्ये प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांसह इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. अशातच आता कागल मतदारसंघातील माजी नगराध्यक्ष व बिद्री साखर कारखाना उपाध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची घोषणा केली आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशावेळी कागल मतदारसंघात मंत्री मुश्रीफांना मोठा धक्का बसणार आहे. कारण कागल मतदारसंघात पहिल्यापासून पाटील गटाचे वर्चस्व राहिले आहे. मुंबईत सात ऑक्टोबर रोजी प्रवीणसिंह पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. प्रवीणसिंह पाटील यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेशामुळे भाजपला कागल तालुक्यात मोठा पाठिंबा मिळणार आहे. गेल्या वीस वर्षापासून मंत्री मुश्रीफ यांना आमदार आणि मंत्री करण्यात प्रवीणसिंह पाटील यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. कागल मतदारसंघात प्रवीणसिंह पाटील यांच्यामुळे मंत्री मुश्रीफांना बळ मिळालं आहे. इतकी वर्ष मंत्री मुश्रीफांच्या पाठीशी एकनिष्ठ राहूनही प्रवीणसिंह पाटील यांना मोठी संधी न मिळाल्याची खंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात नेहमीच राहिली. तसेच प्रवीणसिंह पाटील यांच्या कार्यकर्त्यांना मंत्री मुश्रीफांच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून त्रास होऊ लागला असल्यामुळे पाटील यांनी हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं. प्रवीणसिंह पाटील यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे मुरगुडमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना सांगितलं होतं की kolhapuraत लक्ष घाला. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार चंद्रकांतदादांनी kolhapuraत लक्ष घातलं असल्यामुळे भाजपमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षप्रवेश होत आहेत. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.